नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे मस्त अशी टॅमॅटोची चटपटीत चटणी, जी मुलंसुद्धा आवर्जून खातील अशी आपण ही चटणी पाहणार आहोत कशी बनवायची ते. तर इथं सर्वप्रथम मी आधी पॅन ठेवलेला आहे. त्या पॅनमध्ये मी आता चार टमॅटो घेणार आहे. चार टमॅटोची मी टोटल चटणी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी चार टमॅटो स्वच्छ धुवून पुसून ते अर्धे काप करून घेतलेले आहेत, म्हणजे टमॅटो व्यवस्थित आपले पॅनमध्ये शिजले जातील यासाठी. तर इथे पाहू शकताय अशा प्रकारे आपण थोडंसं तेल टाकून हे आपण टमॅटो शिजवून घेणार आहे. त्यामध्येच मी थोडीशी इथे चिंच घेतलेली आहे. चिंचेने टमॅटोच्या चटणीला चव खूप छान येते आणि जी आपली रेग्युलरची बेडगी मिरची असते ती वापरलेली आहे. इथे मी टोटल चार मिरच्या वापरलेल्या आहेत बेडगी मिरची. तर आता यामध्ये आपल्याला इथे थोडंसं याला कवर करून ठेवायचं आहे अशा प्रकारे, म्हणजे टमॅटो आपले छान असे शिजले जातील यासाठी मी इथे काचेचे भांडं वापरलेलं आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. तर इथे पाहू शकताय मी थोडासा लसूणसुद्धा यामध्ये घातलेला आहे. जर तुमच्याकडं आलं पेस्ट नसेल तर तुम्ही यामध्ये थोडासा एक आल्याचा तुकडा वापरा, म्हणजे आपल्याला ही टमॅटो प्युरी करताना एकदम छान अशी आपली एक संद होईल. आता इथे पाहू शकताय टमॅटो आपले थोडे थोडे असे शिजलेसारखे झालेले आहेत. त्यासाठी हे टमॅ टमॅटो मी परतून घेत आहे. अधूनमधून पाहायचं आहे आपल्याला की टमॅटो आपले जेणेकरून लागणार नाही त्यासाठी. तर हा पॅन नरलेपचा असल्यामुळे ह्यामध्ये आपल्याला टमॅटो लागत नाहीत किंवा करपत नाहीत. जर आपण कढईमध्ये वगैरे करणार असाल तर तुम्ही हे पूर्ण टमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे आणि अशाच प्रकारे फक्त मीठ टाकून आपल्याला हे टमॅटो शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडीशी चवीसाठी साखर वापरलेली आहे, पाहू शकताय. तर आता अनेक दोन ते तीन मिनटं ठेवून मी हे टमॅटो पूर्ण शिजलेत का ते पाहणार आहे. तर आता अनेकदा मी हे टमॅटोची सालं निघतात का ते पाहते आहे. तर टमॅटो आपले हे जवळजवळ शिजलेसारखे झालेले आहेत. आता थोडंसं हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता काही टमॅटो यामध्ये शिजलेत, काही टमॅटो शिजलेले नाही आहेत. जे जास्त लालबुंद टमॅटो असतात ते पटकन शिजले जातात आणि थोडेसे असे कच्चा कच्चे असले ना की शिजत नाहीत ते टमॅटो पटकन. त्यासाठी आपल्याला एक पाच ते दहा मिनटं शिजवून घ्यावे लागतात. तर जवळजवळ ही सगळे टमॅटो आपले शिजलेले आहेत. आपल्याला चटणी करताना सुद्धा एकदम लालबुंद असे टमॅटो घ्यायचे आहेत. तर आता हे जे आपण थंड करून घेतलेले आहेत तर हे जे आपण सालं काढून घेऊयात आधी सर्वप्रथम. आता हे सालं काढून घेऊन हे सगळं आपल्याला सर्व जिन्नस एकत्र बारीक करून घ्यायचे आहेत. हे अशा प्रकारे आपल्याला टमॅटोची सालं काढून घ्यायची आहेत पूर्ण. ही चटणी अतिशय खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर इथे पाहू शकताय पूर्ण आपण टमॅटोची सालं काढून घ्यायची आहेत अशा प्रकारे.
तुम्ही ही चटणी आलू पराठ्यासोबत किंवा आपण जे आपण पराठे वगैरे रेग्युलरचे करतो त्याच्यासोबत ही चटणी खूप छान लागते आणि मुलांना तर आवर्जून आवडते ही चटणी. अशा प्रकारे नक्की ट्राय करा, कारण की आपण इथे बेडगी मिरची वापरलेली आहे त्यामुळे चटणी अजिबात जास्त अशी तिखट होत नाही. जर मुलांना करणार असाल तर अशा प्रकारच्या मिरच्या वापरा आणि आपण मोठी पण खाणार असाल तर यामध्ये आपण थोडीशी ज्या लवंगी मिरच्या असतात त्या वापरायच्या आहेत आपल्याला इथे. तर आता हे सगळं जिन्नस आपण बारीक करून घेऊयात. एकदम एकसंध असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला हे मिक्सरमध्ये. तर आता हे सगळं आपण बारीक करून घेणार आहे. यामध्ये पाण्याचा एक थेंबही घालायचा नाही, कारण की टोमॅटोमध्ये पाणी भरपूर असतं, त्यामुळे मी इथं पाण्याचा थेंबही वापरलेला नाही आहे, तुम्ही पाहू शकताय. तर अशा प्रकारे हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर आता हे डायरेक्ट आपण जो पॅन आपण टोमॅटो भाजण्यासाठी वापरलेला आहे तोच पॅन मी इथे घेतलेला आहे. यामध्ये मी थोडंसं तेल वापरणार आहे. तुम्ही पाहू शकताय थोडंसं इथं मी तेल घेतलेलं आहे. यामध्येच मी जी आलं पेस्ट होती ते घेतलेली आहे, कारण की लसूण आपण पहिलाच घातलेला आहे त्यामुळे इथं लसूण घालण्याची गरज नाही आहे. तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा, टोमॅटोची चटणी खूप छान लागते. आता हे आपण थोडंसं असं थोडं थोडं असं आलं आपल्याला करपून द्यायचं नाही आहे. आता हे सगळे जिन्नस आपले शिजलेले होते त्यामुळे मी इथं आधी सर्वप्रथम तेलामध्ये आलं भाजून छान घेतलेलं आहे. तर यामध्येच थोडेसे एक चमचा मी जे ला लाल तिखट आहे ते घेतलेलं आहे, जे घरात जे रेग्युलरचं तिखट असतं ते घेतलेलं आहे मी, आणि थोडासा यामध्ये हिंग वापरलेला आहे. आता ह्यामध्ये तुम्ही चटणी जास्त तुम्हाला स्पायसी करायची असेल तरच यामध्ये तिखट वापरू शकता, नाही करायची नसेल तरी नका वापरू. तर इथे मी जी आपण प्युरी करून घेतली होती टोमॅटोची ती मी या पॅनमध्ये घातलेली आहे. आता यामध्ये मी काळं मीठ वापरलेलं आहे, कारण की मगाशी मी सेंदो मीठ वापरलं होतं एक चमचा. आता इथं थोडंसं मी काळं मीठ वापरलेलं आहे. काळ्या मिठाने चटणीला आपल्या खूप छान अशी टेस्ट येते. आता हे पाच ते दहा मिनटं सगळं आपल्याला इथे पाहू शकताय पूर्ण आपल्या टोमॅटोच्या चटणीला तेल सुटलेलं आहे. जवळजवळ ही आपली चटणी तयार आहे. अशा प्रकारे पाहू शकताय तुम्ही आलू पराठे आपल्या जे रेग्युलरचे थालीपीठे वगैरे बनवतो त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता, किंवा आपण मुलं जर चपातीसोबत खाणार असतील तरीही खाऊ शकतात. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.